महापालिकेच्या वॉर्ड क्रमांक 7 मधील नागरिक गेल्या 1.5 वर्षापासून मूलभूत सुविधांसाठी अक्षरशः दररोज संघर्ष करत आहेत. मराठी मिल रस्ता मंजूर होत नसल्याने आणि लाईटची व्यवस्था न झाल्याने संपूर्ण परिसर अंधारात झाकला गेला आहे. महापौर, उपमहापौर आणि नगरसेवक असूनही वार्डात विकास कामे न झाल्याने नागरिकात तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. येथील रस्ता व गटारीचे काम अनेक महिन्यांपासून उकरून ठेवण्यात आले आहे. या अर्धवट आणि निकृष्ट कामामुळे शुक्रवारी संध्याकाळी एक दुचाकीस्वार उकरलेल्या मोठ्या खड्ड्यात पडून गंभीर जखमी झाला. त्याची दुचाकीही खड्ड्यात कोसळली. घटनेच्या वेळी उपस्थित असलेल्या नागरिकांनी तात्काळ त्याला बाहेर काढले. जर मोठी जीवितहानी झाली असती तर जबाबदार कोण, असा सवाल स्थानिक नागरिकांनी उपस्थित केला आहे. या गंभीर दुर्लक्षाविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना, विठ्ठल शिंगाडे, शरद पवार, राष्ट्रवादी युवक पप्पू कोळेकर आणि महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष महेंद्र गाडे यांनी संयुक्तपणे निषेध नोंदवला आहे. वार्डातील रहिवाशांच्या सुरक्षेशी खेळणाऱ्या ठेकेदार आणि संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणीही यावेळी जोरदारपणे करण्यात आली. वार्डातील महिलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वच जण रस्त्याच्या दुर्दशेमुळे भयभीत आहेत. रात्रीच्या वेळी लाईट नसल्याने अपघाताचे प्रमाण वाढत असून नागरिक प्रशासनाच्या निष्क्रियतेवर संताप व्यक्त करत आहेत. वॉर्ड क्रमांक 7 मधील विकास कामे तातडीने सुरू करून अपघातग्रस्त रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी जोर धरत आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. वार्ड नंबर 7 मधील पुजारी चौक ते मराठी मिल चाळ हा रस्ता मंजूर होऊन जवळजवळ 1.5 ते 2 वर्ष झाली. या रस्त्याचं काम काय झालेलं नाही आहे. या रस्त्या गटरचं काय आणि रस्त्याचं दोन्ही मिळून काम 1 कोटी 20 लाखाला निधी मंजूर झालेला आहे आणि हे काम अजून 2 वर्ष झालं असंच पेंडिंग आहे. फक्त गटर काढलेले आहे आणि गटरीचे खड्डे काढून असे सोडून गेले आहेत. 2 दिवसापूर्वी या गटरीत एक माणूस पडला होता. आज पण तोच प्रकार घडला. काम असं अर्धवट ठेवून गेले. त्या गटरीमध्ये पाक कमरेपर्यंत पाणी आहे. एवढं पाणी असून त्यामध्ये कचरा आहे. त्या कचऱ्यात आज एक नागरिक पडला, त्याची गाडी, त्याचा मोबाईल, तो स्वतः त्यात पडला. नशिबानं तो वाचला. जर जीवितहानी झाली असती तर याला जबाबदार कोण होतं? 2 दिवसापूर्वी त्यांचाही कामगार या खड्ड्यात पडला होता. अशा घटना वारंवार घडत असून या रस्त्याला लाईटची व्यवस्था नाही आहे. प्रशासन करते काय? महानगरपालिका काय करते? अधिकारी तिथे बसून काय करतात? यांना नागरिकांची जर यातना कळत नसेल, त्यांना नागरिकांना सुविधा द्यायची जमत नसेल, महानगरपालिका कशासाठी आहे? एखाद्या ग्रामीण भागामध्ये जावा, तिथले सुखसुविधा बघा, गटरे आहेत, रस्ते आहेत, सगळं चांगलं आहे, पाणी मिळतं रोजच्या रोज. तर आम्ही महानगरपालिका क्षेत्रात आहोत, आमच्यावर अन्याय का केला जातोय? जे कोणी रस्त्याचे कॉन्ट्रॅक्टर असतील संबंधित, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आमची मागणी आहे.
वार्ड क्रमांक 7 मधील मराठी मिल चाळपासून पुजारी चौकला जोडणारा रस्ता हा गेले 1.5 वर्ष मंजूर होऊन या रस्त्याचं काम अजूनही झालेलं नाही, अपुरं राहिलेलं आहे. या ठिकाणी महापालिकेने भला मोठा खड्डा काढून ठेवलेला आहे. या खड्ड्यामध्ये आज एक तरुण जात जाता गाडी स्लिप होऊन त्या खड्ड्यामध्ये पडला. याला जबाबदार कोण? सर्वप्रथम हा आमचा सवाल असणार आहे. आणि या रस्ता मंजूर होऊन 1.5 वर्ष झालं, या कामात कोणी पाकिट घेतलं का? काय झाला नेमका प्रश्न? हा रस्ता अजून, हा ड्रेनेज, या गटरीचं काम अजून पूर्ण झालेलं नाही. हा एक आम्हाला महापालिका प्रशासनाला आमचा सवाल आहे. आणि जे जे कोण याला संबंधित अधिकारी असतील यांच्यावर गुन्हा दाखल करावा. या वार्ड नंबर 7 मधील जनतेला निवडून दिलेले नगरसेवक प्रतिनिधी यांना महापौर पद मिळालं, काही जणांना उपमहापौर मिळालं, काही जणांना स्टँडिंगला संधी मिळाली, तरी ह्या भागामध्ये विकास करण्यात ते अपयशी ठरले आहेत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी साधं स्ट्रीट लाईटची व्यवस्था अजून झालेली नाही. तरी या प्रतिनिधींचा मी धिक्कार करतो, निषेध करतो तीव्र शब्दामध्ये. आणि जर या संबंधित अधिकाऱ्यांवर जर कारवाई येणाऱ्या 8 दिवसात नाही झाली तर युवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या भागातील नागरिक घेऊन आंदोलन केल्याशिवाय, रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, एवढा मी त्यांना इशारा देतो.